काय बघितलं माणिक चौकात?
हो.
बरं, कोण आहे?
कुत्रा न कुत्री.
अरे, कुत्रा न कुत्री ते नाही, मंदिराच्या बाजूला.
घोडा न घोडी.
झाडाखाली पिंपळाच्या.
सादड्या आहे, सादड्या.
साधू बाबा आहे. साधड्या नाही, साधू बाबा आहेत. एक काम कर, त्या ठिकाणी जा आणि साधू बाबांना या ठिकाणी घेऊन ये.
साधू बाबा आहे ना?
हा.
हो.
हो.
या सादड्यासना अंगू नको लटकू. दिवसभर भिक्षा मागत फिरतस अन संध्याकाळी खडी कापा भुजेस अन खातस या.
अरे बाबा, आपले पाची बोट सारखे नसतात. जा आणि त्यांना या ठिकाणी घेऊन ये.
चालेल. कथा आहे रे? हॅलो.
सांगा मी काय करू, भक्ती करू का, सांगा मी काय करू, ओ सांगा मी काय करू. भक्ती विना देव दिसत नाही, भक्ती विना देव दिसत नाही. पैसा विना संसार चालत नाही. हे करू का ते करू, हे करू का ते करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.